नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन अपडेट रेट. सोयाबीन बाजारभाव नागपूर असेल, अकोला असेल, वाशिम असेल, सोयाबीन बाजारभाव जालना असेल. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे जालना या ठिकाणी 5000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव मिळाला आहे. त्याचबरोबर नागपूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपण बघणार आहोत. गेल्या काही दिवसापासून जो सोयाबीन बाजारभाव कमी झालेला होता, आता सरकारने सोयाबीन खरेदी केंद्रावरती सोयाबीन नोंदणी सुरू केलेली आहे. याचा परिणाम असा होणार आहे की सोयाबीन जी काय सरकार नाफेड अंतर्गत जी खरेदी करणार आहे ही हमीभावाने म्हणजे 5300ने खरेदी करणार आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारामध्ये आपल्याला प्रचंड वाढ होताना बघण्याला मिळणार आहे. कारण का जर सोयाबीन केंद्रावरती 5300ने खरेदी केली तर उरलेल्या सोयाबीनला सुद्धा चांगला बाजारभाव मिळणे आता अपेक्षित आहे. चला तर पाहूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये आजचा सोयाबीन बाजारभाव काय. सरासरी दर आहे 45 ते 50 रुपयापर्यंत प्रति किलोप्रमाणे सोयाबीनचा लेटेस्ट आजचा बाजारभाव आहे. यामध्ये आपण सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी बाजारभावाचे अपडेट, त्याचबरोबर आवक रोजच्या रोज बघत असतो. जर चॅनलला नवीन असाल, सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर पाहूया पहिलं मार्केट आहे या ठिकाणचा बाजारभावाचा अपडेट. वाशिम 5460 क्विंटल अवकाळी 4000 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर 40 ते 44.5 रुपये Washim soybean market rate. Amravati soybean market rate 12,860 quintal अवकाळी 4000 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळतो आहे. त्याचप्रमाणे हिंगणघाट सोयाबीन मार्केट 5515 क्विंटल अवकाळी 3900 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट सोयाबीन मार्केट सरासरी दर 39 ते 46 रुपयापर्यंत आजचा सोयाबीन मार्केटचा latest update rate Hinganghat soybean market. Latur soybean market 20,236 quintal अवकाळी 4000 ते 4750 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर सोयाबीन मार्केटमध्ये सरासरी दर 40 ते 47.5 रुपयापर्यंतचा अपडेटेड रेट आहे. चिखली मार्केटमध्ये 1390 क्विंटल अवकाळी 4000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चिखली मार्केटमध्ये सरासरी दर 40 ते 50 रुपयापर्यंतचा लेटेस्ट आजचा मार्केट रेट आहे. 1390 क्विंटल आवक. जालनामध्ये 9173 क्विंटल अवकाळी 3800 ते 5100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना लेटेस्ट सोयाबीन मार्केटचा आजचा दर आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाचे चंद्रपूर 4200 रुपये, सेलू 4400 रुपये, राहता 4500 रुपये, तुळजापूर 4500 रुपये, सोलापूर 4500 रुपये, जळगाव 4500 4600 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. नागपूरमध्ये 4400 रुपयापर्यंत अपडेट. अमळनेर 4300 रुपये, लातूर 4800 4900 रुपयापर्यंत बाजारभाव. जालना 5000 5100 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. हिंगोली 4300 4400 रुपये. तसेच महत्त्वाचे मार्केट जिंतूरमध्ये 4400 रुपयापर्यंत बाजारभाव. निलंगा 4500 रुपये, उमरूम 4500 रुपये, बार्शी टाकळी 4400 रुपयापर्यंतचा लेटेस्ट आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. पुलगावमध्ये 4600 4700 रुपये, बार्शी टाकळी 4400 रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. सोयाबीन बाजारभावाची latest update rate, latest सोयाबीन बाजारभाव अंदाज, soybean market rate latest live बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.